नमस्कार दोस्तों, SAMRAT NEWS NETWORK में आपका स्वागत है। ताज़ा खबरों और बड़ी अपडेट्स के लिए जुड़े रहिए हमारे साथ। अगर आपने अभी तक हमारे चैनल को सब्सक्राइब नहीं किया है तो तुरंत कर लीजिए और बेल आइकॉन दबाना बिल्कुल मत भूलिए, ताकि आपको हर।
की मागं जी पोलीस भरती झाली त्या पोलीस भरतीचे काही डॉक्युमेंट एव्हिडन्स मी जमा कलेक्ट केले, तर त्यांनी एस सी बी सीमध्ये आरक्षण घेतलंय, खुल्या प्रवर्गातही आरक्षण घेतलंय आणि कुणबी म्हणून बी घेतलंय, ई डब्ल्यू एस बी घेतलंय. म्हणजे तीन तीन ठिकाणी मराठा समाजाच्या का उमेदवारांनी लाभ घेतलेला स्पष्ट दिसून येतोय. आता दुसरा एक भाग आम्ही सांगणार आहे या ठिकाणी, तो भाग म्हणजे असा आहे की आरक्षण घेत असताना आम्ही जर समजा गप्प बसलो, विरोध मराठा समाजाला केला नाही आणि ते आमच्यामध्ये आले तर या महाराष्ट्रातला ऐंशी टक्के समाज हा सत्तावीस टक्क्यामध्ये येईल आणि वीस टक्के समाज हा पन्नास टक्के आरक्षण न मागता उपभोग घेत उपभोग घेत आहे असं दिसेल चित्र. बघा, दहा टक्के केंद्र सरकारनं ओबीसी आरक्षणामध्ये जी मराठा समाजाची घुसखोरी सुरू झालेली आहे, भारतीय संविधानाच्या कलम पंधरा आणि सोळाच्या यामध्ये ओबीसी भटक्या विमुक्तांच्या आरक्षणाला संरक्षण देण्यात आलेलं आहे. परंतु महाराष्ट्र राज्यामध्ये जो समाज सामाजिक, आर्थिक, राजकीय, शैक्षणिकदृष्ट्या मागास नाही असा हा मराठा समाज ओबीसीच्या आरक्षणातून आरक्षणाची मागणी करत आहे. त्यामुळे ओबीसी प्रवर्गामध्ये भयते भयता एक भयभीत असा वातावरणाचा भाग निर्माण झालेला आहे की आमचं आरक्षण हे संपुष्टात आणण्यात. आणि आता राज्य सरकारनं या भटक्या विमुक्त समाजाला ओबीसीला सुरक्षा कवच देण्याची गरज आहे. म्हणून मी या ठिकाणी अशी मागणी करतोय की दलित आदिवासींना ज्याप्रमाणे ॲट्रॉसिटी कायद्याचं कवच केंद्र सरकारनं दिलं, त्याचप्रमाणे राज्य सरकारनं ओबीसी भटक्या विमुक्तांच्या सुरक्षेसाठी ॲट्रॉसिटी सारखा कायदा करावा आणि ओबीसी भटक्या विमुक्तांना देखील त्याप्रमाणे संरक्षण द्यावं, त्यांच्यावरील अन्याय दूर करण्यासाठी त्यांना हे सुरक्षा कवच.